नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दोन मोठे अपडेट आले आहेत. पहिली अपडेट आहे PM किसान योजनेत मोठा बदल करण्यात आला आहे त्या संदर्भात आणि दुसरी अपडेट आहे 19व्या हप्त्यासंदर्भात. तेव्हा मित्रांनो, दोन्ही अपडेट सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. चला, जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे आणि त्या अंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकाच व्यक्तीला यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच यापुढे PM किसान योजनेमध्ये अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडणे बंधनकारक करण्यात आलं आहे. त्याचबरोबर वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी सन 2019 पूर्वी जमीन खरेदी केली आहे त्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी इन्कम टॅक्स भरतात तसेच जे इतर योजनांमार्फत पेन्शन घेत आहेत अशांना आता PM किसान योजनेचा लाभ मिळणार नाही असे केंद्र सरकारने स्पष्ट सांगितलं आहे. आता मित्रांनो, दुसरी अपडेट आहे PM किसान योजनेचा 19वा हप्ता कधी मिळणार? तर पहा, PM किसान योजनेचा 18वा हप्ता महाराष्ट्रातील निवडणुकीपूर्वी वितरित करण्यात आला होता आणि आता तो हप्ता वितरित होऊन जवळपास 3 महिने झाले आहेत. तेव्हा 19व्या हप्त्याची चर्चा सुरू असून केंद्र सरकार पुढील महिन्यात फेब्रुवारीमध्ये 19वा हप्ता वितरित करू शकते. मात्र सरकारने 19व्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना हस्तांतरित करण्याबाबत अजून कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. मित्रांनो, जसेही 19व्या हप्त्याची तारीख अधिकृतपणे जाहीर करण्यात येईल त्यावेळी आपल्या चॅनलवर तुम्हाला लगेच अपडेट मिळून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान योजनेसंदर्भातल्या या दोन महत्त्वाच्या अपडेट होत्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.